फुलांचा वर्षाव करीत पोलीस निरीक्षकाला दिला निरोप. विश्रामबाग पोलीस निरीक्षक संजय मोरेंना दिला कर्मचाऱ्यांनी निरोप. एखाद्या पोलीस अधिकाऱ्याचे कौतुक हे त्यांनी केलेल्या कामावर ठरते. पोलीस अधिकारी म्हणून बदली झाल्यानंतर त्या अधिकाऱ्याला दिलेला निरोप हा त्याच्या कामाची पोचपावती असते. SANGLI तील विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांची SANGLI शहर पोलीस ठाण्याकडे बदली झाली. त्यानंतर येथील कर्मचाऱ्यांनी फुलांचा वर्षाव करीत गाडीतून त्यांना निरोप दिला. या हृदयस्पर्शी सोहळ्यात विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. पोलीस निरीक्षक केबिनपासून ते त्यांना गेटपर्यंत खुल्या जीपमधून नेत त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. अधिकारी आणि कर्मचारी यांचे नाते कसे असावे हे या निमित्ताने सगळ्यांनी पाहिलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार, संजय वाघमारे, PSI Sujata Bhopale, Niwas Kamble यांच्यासह कर्मचाऱ्यांनी हा हृदयस्पर्शी सोहळा साजरा करीत पोलीस निरीक्षक संजय मोरे यांना निरोप दिला. या कार्यक्रमामुळे परिसरातील वातावरण भावनिक बनले होते.
मेजरने ऐकलेलं आहे, त्यामुळं त्यांना माहिती आहे. साहेब म्हणतात की तुमचा मिरजेचा इतिहास हा इतर कोणी सांगितलं नाही, पण मिरजेचा इतिहास तुमच्याकडून शिकायला मिळाला. म्हणून मी सांगतो, जगताना जे आपल्याला जेवढं नियम घालून दिलाय, जेवढं आपल्याला सोपवलेलं काम आहे तेवढंच न करता आयुष्याचा आनंद घ्या. आपल्या मुलाबाळांकडे लक्ष द्या. जे आपल्याला आपल्या परिस्थितीमुळे किंवा आपल्या शैक्षणिक सामाजिक मागासलेपणामुळे जे शक्य झालं नव्हतं ते आपल्या मुलांना करायला लावा. मुलांना खेळाचं प्रशिक्षण द्या, खेळाडू बनवा, उत्तम शिक्षण द्या, त्यांच्याकडे लक्ष द्या. हे संस्कार तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप कामाला येतात. आज पोलीस स्टेशन चालवताना मला तुम्हा सर्वांचा खूप सहकार्य मिळालं. त्यामध्ये माझे रायटर शिरगुप्पी, भोळे, चव्हाण असतील, पूजा जगदाळे आहे, गोपनी जे मोठे आहे, मोठे म्हणून आज दिसत नाही इथं, मोठे आहे, लोहार आहे, मुल्ला आहे, सर्व कर्मचारी आहेत. क्राईमचे कर्मचारी आमचे आहेत, मालगावे आहेत, माळी मॅडम आहेत, हाजरी मेजर दोन्ही अतिशय चांगले मिळाले. एक एकदम टेन्शन न घेणारा आणि एक लयच टेन्शन घेणारा, पण ते दोन्ही कॉम्बिनेशन जमवून द्यावं लागलं, दोन्ही पण जमवावं लागतंय ते. होळकर मेजर एकदम बर्फाची गादी डोक्यावर ठेवून वागत असणारे, मी किती त्यांना ओरडलो तरी कधी त्यांनी उलट उत्तर दिलं नाही. आणि त्याच्या विरोधात चव्हाण मेजर माझ्यासमोर काय बोलले नाही, पण तो राग सगळा तुमच्यावर निघत होता. जे मी त्यांना बोललो होते ते तुमच्यावर सगळा जाळा काढत होते, मला माहिती आहे. परंतु असू द्या, अशी माणसं असावीत. अगदीच मवाळ धोरणाने कुठलंही काम होत नाही.
माझे सर्व सहकारी आहेत, सर्व अधिकारी आहेत, कुंभार साहेब आहेत, वाघमारे साहेब आहेत, भोपळे मॅडम आहेत. आता दोन्ही अधिकारी PI ला ड्यू आहेत, नवीन पोलीस स्टेशनला ते इन्चार्ज होतील, नवीन या सारखंच चालवतील. त्यांचं सुद्धा ज्यावेळेला माझ्या हाताखाली ते काम करत होते, मी त्यांना आधीच सांगितलं होतं, मी फक्त तुमचं काम करून घेणारा अधिकारी नाही, तर माझ्या हातून एक पुढचा इन्चार्ज घडवायचा आहे. आज तुम्हाला ते बऱ्याच गोष्टीमध्ये बुजत होते, काही गोष्टीमध्ये करू का नको असं त्यांना थोडासा संदेह होता, परंतु हा संदेह काढणं हे खऱ्या इन्चार्जचं काम असतंय. इन्चार्जनी नुसतंच एक सारथी किंवा गाडीवान म्हणून काम करायचं नसतंय, ती गाडी आपोआप चालत असते, त्यात मी बसलो काय दुसरा बसला काय, परंतु माझ्या हातून माझा पुढचा अधिकारी आज एक चांगल्या क्वालिटीचा अधिकारी बनावा हेच प्रशासनाला, शासनाला अपेक्षित आहे, पोलीस खात्याला अपेक्षित आहे. नुसतंच काम करून घ्यायचं नसतं, नवीन अधिकारी घडवायचा असतो, नवीन इन्चार्ज हा तेवढा सक्षम बनवायचा असतो. आज दोन्ही अधिकारी माझे किंवा तिन्ही अधिकारी आहेत, मॅडम एकदमच नवीन आहेत, पण मॅडम सुद्धा खूप आत्मविश्वासाने काम करतायत. गडचिरोलीमध्ये मी बघितलं, गडचिरोलीमध्ये काहीच काम नसते, फार कमी काम असतंय, नक्षल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आणि छोटे मोठे जे लोकल भांडणं असतात आणि हे असतात, तिथं फार मोठं काय अवघड नसतं. इथं आल्यानंतर त्यांना अवघड वाटलं असेल, परंतु आता त्यांना कॉन्फिडन्स आलेला आहे. अधिकाऱ्यांमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करणे, त्यांच्याकडून काम करून घेणं हे इन्चार्जचं खरं काम आहे. तुम्ही इथं आल्यापासून बघितलं असेल, ज्या अधिकाऱ्याला, ज्या कर्मचाऱ्याला जे टेबल आवडीचं वाटलं त्याला मी दिलेलं आहे. कर्मचाऱ्यांनी माझ्याकडे येऊन सांगितलं, साहेब मला हे करायचं आहे, ते त्याला नक्कीच दिलेलं आहे, कारण मला माहिती आहे, माझा ह्यावर विश्वास आहे. मी अशा पद्धतीचा विचार करणारा व्यक्ती नाही की ह्या व्यक्ती, हा समोरचा कर्मचारी पैशासाठी मागतो का, ह्याचा काय ह्याच्यामध्ये हेतू आहे का, अशा पद्धतीने मी विचार करणारा अधिकारी आहे. मी माणुसकीवर विश्वास ठेवणारा अधिकारी आहे. आज त्याचा फळ असं मिळालं की ज्या ज्या कर्मचाऱ्यांना आवडतं टेबल दिलं, आवडतं त्यांचा विभाग दिला, त्यांनी अतिशय जोमाने काम केलं.
तो म्हणजे ते मी कधीच विसरणार नाही. गडचिरोलीसारख्या भागात काम केल्यामुळं कामाचा जास्त अनुभव नव्हता आणि इथं आल्यावर इतके बंदोबस्त, इतकं काम, मी अशी घाबरून जायचे. सकाळी 9 वाजता फोन यायचा, चला इकडं जा, इकडं जा, इकडून आलं, चला इकडं जा, तिकडं जा, म्हणजे असं चालूच असायचं. त्यावेळेला सरांचं एक असायचं की तुम्हाला हे जे पोलीस स्टेशन मिळालं ते म्हणजे तुम्ही इथूनच घडून जाल आणि कामाला कधी माघार घेऊ नका, काम करा, शिका आणि मोठे मोठे गुन्हे असतात त्यांचा तपास करायला माघार घेऊ नका, मी तुम्हाला देतो, तुम्ही ते करा, माझ्या मार्गदर्शनात तुम्हाला जे काही मार्गदर्शन हवं ते सगळं मिळेल. म्हणजे हे जे काही पाठीवर जे काही आधार होता, हात होता त्यांचा, तो खूप भक्कम होता. त्यामुळं कामं करायला किंवा असं कधीच म्हणजे असं दडपण असल्यासारखं वाटलं नाही. भीती होती, त्या भीतीसाठी एक आधार होता त्यांचा, त्यामुळं ती भीती कायम कमी व्हायची आणि त्यांचा खूप मोठा आधार मला इथं मिळाला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.